बा विठ्ठला कोरोनाला पळवून लाव अशी आर्त प्रार्थना केली.
वस्त्रांनी आता त्याला सजवलं जात आहे.
यंदाच्या वर्षी मानाचे वारकरी ठरलेले विणेकरी केवळ आणि इंदुबाई कोलते दाम्पत्यानं मुख्यमंत्र्यांसोबत विठुरायाची पूजा अर्चा करण्याचा मान यंदा या कोलते दाम्पत्याला मिळालेला आहे.
सदाशिवशंकराची मूर्ती असून त्यांच्या बाजूस गणपती आणि कार्तिक स्वामी यांच्या मूर्ती आहेत. डोक्यावर मुकुट जो आहे ते म्हणजे शिवलिंग.
कोरोनामुळे सलग दुसऱ्या वर्षी आषाढी एकादशीला पायीवारी होत नाहीये आणि त्यामुळे Pandharpur नगरी सध्या सुनी सुनी वाटतेय. खरं तर प्रत्येक वर्षी मंदिर परिसर हा वारकऱ्यांनी गजबजून जातो, त्यांच्या घोषणांनी दुमदुमून जात असतो. मात्र यंदा Pandharpur नगरीत फक्त चारशे वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झालाय. त्यामुळे कोरोनाला संपव आणि वारकरी पुन्हा एकदा Pandharpur नगरीमध्ये येऊ दे असं गाऱ्हाणं विठुरायाला करण्यात आलंय.
वर चढायचं.
आषाढ शुद्ध एकादशी निमित्तानं आज विठ्ठल रुक्मिणी मंदिर सुंदर अशा फुलांनी सजवण्यात आलंय. पुण्यातले भाविक भारत भुजबळ यांनी ही सजावट केली आहे आणि यासाठी साडेचार टन फुलं वापरण्यात आली आहेत. वीस प्रकारची फुलं सजावटीसाठी वापरण्यात आली आहेत. संपूर्ण मंदिर अशा सुंदर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलंय. वडाळ्यातलं विठ्ठल मंदिर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आज बंदच ठेवण्यात येणार आहे. एका वारकऱ्याच्या हस्ते वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरामध्ये पूजा करण्यात आली आहे. कोरोनाची परिस्थिती लक्षात घेऊन मंदिराबाहेर आणि आतमध्ये कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अनेक भाविक गेटच्या बाहेरून विठुरायाचं दर्शन घेत आहेत. सिंधुदुर्गातल्या कुडाळमधल्या चित्रकार अल्पेश घारे यांनी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाची रांगोळी काढली आहे. नेवतीच्या निसर्गरम्य समुद्रकिनारी रांगोळी आणि वाळूच्या साहाय्यानं तीस फुटांची विठ्ठलाची ही रांगोळी साकारली आहे. Pandharpur ची वारी आणि वारकऱ्यांप्रती असलेली भावना आपल्या कलेच्या माध्यमातून अल्पेश घारे यांनी समर्पित केली आहे. कोरोना महामारीच्या काळात Pandharpur ला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेता येणं शक्य नाहीये आणि म्हणून मिरजेतल्या महिलांनी लेझिम, योगा आणि नृत्याच्या माध्यमातून विठ्ठल भक्तीचं अनोखं दर्शन घडवलं. कोरोना महामारीच्या काळात महिलांचं आरोग्य टिकून राहावं यासाठी नियमित योगासनांचा आणि नृत्याचा उपयोग होतो असा संदेश या माध्यमातून महिलांनी दिला.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.